नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आमच्या अंतर्गत सूत्राकडून BVG आणि त्यांच्या कर्मचारी म्हणजे ZM, DM आणि ADM यांच्याबद्दल खूपच धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे. ती अशी की हे जे ADM, ZM आणि DM आहेत ते 108 ॲम्ब्युलन्समध्ये डिझेल पूर्णतः टाकी फुल होईपर्यंत भरत असत आणि त्या गाडीला कोणताही कॉल नसताना किंवा ती गाडी कुठेही न गेली असतानाही परत पुढच्या 2 दिवसाने त्याच गाडीवरती आपण डिझेल भरलेलं आहे हे सांगून त्या पायलटांद्वारे त्यांचं कार्ड स्वॅप करून घेत होते आणि ते पैसे त्यांच्या अकाउंटवरती मागून घेत होते. 40,000 महिन्याला पगार कमवणारे हे ADM, ZM, DM 40,000 हा फक्त एक अंदाज आहे आमचा, ठीक आहे. तरीही या लोकांचे 40-40 लाखाचे बंगले कसे याची चौकशी झाली पाहिजे. कारण यासाठी की हा जो पैसा आहे हे आपल्या ADM, ZM, DM यांच्या अकाउंटवरती न जाता त्यांच्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीच्या, आम्ही प्रत्यक्षात नाव नाही घेणार, पण त्या व्यक्तीच्या खात्यावरती हे पैसे टाकले जात असत व तो त्यांचा स्वतःच्या उपयोगासाठी वापरून घेत असत. ते या पैशाचा जो दुरुपयोग झालेला आहे, ADM, ZM, DMच्या अकाउंटला जे पैसे गेलेले आहेत याची चौकशी पूर्णतः झाली पाहिजे, कारण हा त्यांचा स्वतःचा नसून आपल्यासारख्या सामान्य जनतेचा हा पैसा आहे. एवढेच नव्हे तर ZM, DM आणि ADM हे या पदावरती आहेत, तर यासाठी NHM किंवा जोही हा करार 108 ॲम्ब्युलन्सचा आता येणारी कंपनी घेणार आहे त्यांनी या ADM, ZM, DMची पूर्णतः चौकशी केली पाहिजे. कारण याच्यात आम्हाला असेही निदर्शनात आलेले आहे की बरेच ZM आणि DM हे गायकवाड सर, शेळके सर आणि देशपांडे सर यांच्या गावचे किंवा यांच्या वशिल्याने या पदावरती आलेले आहेत. तर येणारी कंपनी यांची चौकशी करेल का? BVGच्या उच्च पदावरती असणारे ZM, DM आणि ADM यांचा अजून एक कारनामा आमच्या समोर असा आलेला आहे की शासनाकडून 108 ॲम्ब्युलन्सला महिन्याचा 120 कॉलचा टार्गेट दिलेला असतो, तर यामध्ये हेच ADM, ZM, DM डॉक्टरांना व काही पायलटांना हाताशी धरून OPD call घेतात. खरं तर OPD कॉलचा अर्थ काय हे यांनीच स्पष्ट करावे अशी आमची आशा आहे, परंतु याचीही पूर्ण चौकशी आम्ही आता करणार आहोत आणि ते कॉल कोणत्या गावातून कोणत्या व्यक्तीच्या नावाने आणि कसे घेतले गेले आहेत हेही तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करेन.
श्री मनोज भोपी यांनी 2 दिवस झाले उपोषणास सुरुवात केली असतानाही तानाजी सावंत यांनी या चालकांना आश्वासन असे दिले की त्यांच्या सर्व मागण्या या पूर्ण केल्या जातील. शिवाय ज्या पायलटांना म्हणजे चालकांना ZM, DM, ADM किंवा BVGच्या ज्या HR कडून त्यांना आलेल्या नोटिसा आहेत की तुम्हाला कामावर घेतले जाणार नाही, त्या गृहीत धरल्या जाणार नाहीत. म्हणजेच काय, तर या चालकांचा जो कामाचा अवधी आहे तो इथून सुरळीत चालू असेल. तरीही हे ZM, DM आणि ADM यांना फोन करून किंवा त्यांचा लॉग इन ID बंद करून त्यांना कामावरती येऊन देण्यास सक्त मनाई करत आहेत. ते का? त्यांना कारणे दाखवा अशी नोटीस पाठवलेली आहे. कारण या चालकांनी स्वतः कार्यरत नसले तरी त्यांच्या व्यतिरिक्त एक पायलट गाडीवरती चालू ठेवलेली आहे. याचाच अर्थ असा की 108 ॲम्ब्युलन्स ही थांबलेली नाही. BVG मध्ये जे उच्च पदावरती कार्यरत आहेत ZM, DM आणि ADM यांचा कारनामा इथेच थांबलेला नसून यांनी तर अक्षरशः कळस केला आहे आणि तो असा की 108 ॲम्ब्युलन्सच्या गाड्यांचे काम गॅरेजमध्ये केलेले आहे असे दाखवले आहे, कारण ते गॅरेज अस्तित्वातच नाहीये. आणि एवढंच नसून तर त्या गॅरेजवरती आपण गाडीचे काम केले आहे आणि त्यांची बिलं यांनी BVG मध्ये जमा करून त्याचे पैसेही स्वतःच्या घशात घेतलेले आहेत. अंतर्गत सूत्रांनुसार अशी माहिती मिळालेली आहे की ज्या नावचे की म्हणजे त्याच्या नावाने हे 108 ॲम्ब्युलन्सचे काम केलेली बिलं दिली जातात त्या नावचे गॅरेजच अस्तित्वात नाहीये आणि याचे 108 ॲम्ब्युलन्सची जी बिलं काढली जातात ती त्यांच्या घरातीलच कोणत्याही एका व्यक्तीच्या अकाउंटवरती त्याचे पैसे जमा करून त्यांच्या नावावरती चढवली जातात. पुन्हा भेटूया अशाच खळबळजनक बातम्यांसाठी. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS, एक नई सोचमध्ये. धन्यवाद.